असं तिला काम करण्याचं भरपूर दुःख लागतं, पण आज बघा तिने स्वतःहून सगळी साफसफाई करण्याचा इच्छा म्हणजे विचार केला आणि मला पण सांगितलं, दीदी तू पण आज सगळी साफसफाई करणार. तसं चांगलंच आहे, थोडीशी साफसफाई करायचीच होती घरामध्ये, कारण दहा दिवसाचं सुतक होतं ना, माझ्या सासऱ्याची चुलती मेली होती, तर दहा दिवसाचं सुतक काढायचं होतं. तर सगळे बेडशीट आणि ते तर मी अगोदरच धुवून टाकले होते, सकाळी पाच वाजता नळ आले होते तेव्हा, तर इथं आथरायचं होतं. आणि रेंटवरती जे घरं राहतात ना, तुम्हाला शपथ सांगते, आपली मजबुरी राहते म्हणून आपण तिथं राहतो, ते इतके माती आणि ते निघतं ना, भरपूर प्रॉब्लेम होतात, भरपूर इश्यूज होतात, पण काही नाही, ॲडजस्ट करावं लागतं थोडंसं तरी, आणि मेहनत केल्याशिवाय काहीच भेटत नाही. तर सध्या मी तर मेहनत करतेच आहे, तुम्हाला पण दिसतंय आणि तुम्हाला पण माहिती आहे, पण तुमचा सपोर्ट पाहिजे. किचनमध्ये सगळं आवरत होती, तर परातीवरती ना नवऱ्याचं नाव शोधत होती. दोन दोन शब्द काय नवऱ्यासोबत झालं होतं ना, म्हटलं आता नवरा तर काही इथं आहे नाही, तर करावं तरी काय, गुस्सा कोणावरती काढायचा. तर बस नवरा ती परातीवरती ना ते नाव शोधत होती. म्हटलं नाव असणार ना तर परात आपटून काढणार, आपटलं का सम असं स्वतःला सॅटिस्फाय होऊन जाणार की नाही नवऱ्यालाच आपटते म्हणून, असं काही नाही, जस्ट फन कॉमेडी होती. तर सगळं काम आवरल्यानंतर दहा वाजता मीटिंग चालू झाली. मीटिंग वर्क फ्रॉम होमची मीटिंग चालू झाली माझी. जर तुम्हाला पण वर्क फ्रॉम होम करायचं असणार तर तुम्ही मला कमेंट करू शकता. किती पर्सन होते वर्क फ्रॉम होममध्ये तुम्ही पाहू शकता. आणि इतकं सगळे कपडे होते, वरतून माझ्या राणीने अजून कपडे काढले. आता तितके सगळे कपडे काय तिच्या डोक्यावरती टाकू मी, एक तर पावसाळ्यासारखं वातावरण होतं, मला चिंता होती की हे कपडे सुकतात का नाही सुकतात म्हणून. तर काही नाही, कसं तरी जागा बनवली आणि कपडे सुकवले. सगळं झाल्यानंतर, कामं बिमं झाल्यानंतर दुपारचे वाजले होते बारा. स्वयंपाक माझा ना सकाळीच होऊन जातो, पण काय चारच जण होतो म्हटलं म्हणून गरम गरम ढिंडरेच बनवणार. तिथे ढिंडरे बनवण्याचीच तयारी होती. तर त्या अगोदर मी लसूण कुटून थोडे बेसिक मसाले, नमक, हळद, जिरा मसाला आणि थोडी राई, जिरं सगळं टाकून घेतलं होतं आणि दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी राहू दिलं होतं. असं मस्तपैकी हे करून घेतलं होतं, पेस्ट बनवून घेतलं होतं. दहा मिनटं झाल्यानंतर नंतर मला आठवतं की मी तीळ तर टाकलीच नाही. तीळ तर खूपच हेल्दी राहते बॉडीसाठी आणि ती टाकायलाच पाहिजे. आणि तीळ पटकन फ्रीजमधनं काढली आणि टाकली तीळ. आणि तीळ टाकल्यानंतर तवा तर गरम करायला ठेवूनच दिला होता आणि गरम गरम मस्त ढेंडराचं काढून दिलं. तेल लावण्याची गरजच पडत नाही, माहिती जे चण्याचं पीठ राहतं ते चिपकत नाही, ते आरामाने इझिली ढोसासारखं निघूनच जातं. तेवढ्यात मुलांचा टाईम झाला आणि इथं मी माझ्या हस्बंडसोबत व्हिडिओ कॉलमध्ये बात करत होती, पण तेवढ्यात म्हटलं व्हिडिओ पण शूट करते. मुलं आले शाळेमधनं, कपडे बिपडे चेंज करायला लावले त्यांना. तेवढ्या तिथं स्वयंपाक रेडी झाला होता आणि त्यांना ढेंडरे खूपच आवडतात, खरंच खूप आवडतात. ते टोमॅटो सॉससोबत खाणं प्रिपेअर करतात. तसं लोणचं पण होतं, पण टोमॅटो सॉस नव्हता, तो ओम पटकन उठला आणि टोमॅटो सॉस आणायला गेला.
दे ना त्यांना टोमॅटो सॉस, लोणचं काही.
राणी उर्वी फक्त नुसतं खात होती, राणी लोणच्यासोबत खात होती. बस हाच होता छोटासा मॉर्निंगपासून तर मुलं येण्यापर्यंतचा, म्हणजे सकाळी पाच वाजेपासून तर एक वाजेपर्यंत.